श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज जी माहिती या ठिकाणी मी सांगणार आहे ती खरंच खूप उपयुक्त माहिती आहे आणि महत्त्वाची आहे. माझ्या मनामध्ये हे विचार खूप दिवसापासून घोळत होते, शेवटी आज ती माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपले घर आणि आपल्या घरातील सर्वात ऊर्जेचे व महत्त्वाचे ठिकाण म्हणजे आपले देवघर होय. याच देवघरामुळे आपले घर वाईट किंवा निगेटिव्ह गोष्टींपासून संरक्षित होत असते व घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याचे कार्य हे आपले देवघर करत असते. तर मला जो प्रश्न पडला आहे तो असा आहे की का नाही आपण आपल्या देवघराचीच नजर काढावी, असा विचार सतत माझ्या मनामध्ये येत होता. कारण की माझे जे देवघर आहे ते माझ्या घराच्या हॉलमध्ये ठेवलेले आहे. त्याचबरोबर मी त्याला खूप छान असं सजवून ठेवलेलं आहे, बनवून घेतलेलं आहे आणि माझ्या घरामध्ये येणारी प्रत्येक व्यक्ती ही अगदी जवळ जाऊन माझे देवघर पाहत असते, त्याचबरोबर देवांनाही पाहत असते. म्हणूनच मला हा प्रश्न पडला असावा कदाचित, कारण मी माझ्या स्वामी माऊलींसाठी छान वस्त्र व लोट बनवले आहेत, ते माझ्या हाताने मी स्वतः बनवलेले आहेत, त्याची पण तारीफ होत असते. असो, तर आपण आपल्या देवघराचीही नजर काढू शकतो. आपल्याला जसे शक्य असेल तशी आपण आपल्या devgharachi najar kadavi असे मला वाटते. यामुळे निर्माण होत असलेली नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्या व आपल्या कुटुंबावर त्याचा काही प्रभाव पडणार नाही. तर या आपल्या devgharachi najar कोणीही व्यक्तींनी काढली तरी चालते, फक्त आपण मंगळवार किंवा शनिवारचीच नजर काढावी ही विनंती. तसेच आपण जर आपणास शक्य असेल तर सकाळी किंवा सायंकाळी ही नजर काढावी. तर यासाठी आपल्याला फक्त एक नारळ लागणार आहे. आपल्या आधी आपण जे काही घरात नारळ वगैरे असतात कुठल्या दुसऱ्या पूजेसाठी वापरलेले वगैरे, तर ते नारळ वापरायचे नाही आहे. या ठिकाणी नवीनच नारळ घ्यायचा आहे आणि आपण जशा पद्धतीने नजर काढतो घरी लहान मुलांची वगैरे, त्याच पद्धतीने आपल्याला devgharachi najar काढायची आहे. यासाठी देवघरास आपण जे संध्याकाळी दिवा वगैरे लावून घेतो ती दिवा वगैरे करायचा आहे, पूजा काढाय पूजा करायची आहे आणि देवघरासमोर उभं राहून हा नारळ देवघरावरून सात वेळा फिरवायचा आहे. सात वेळा असा गोल उतरून घ्यायचा आहे आणि तो पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. आता पाण्याचा प्रश्न हा सगळ्यांनाच पडलेला असतो, कारण आपण शहरात राहतो, त्यामुळे जवळपास विहीर, नदी वगैरे असू शकत नाही. तर यासाठी एक दुसरा उपाय असा आहे की आपण जी devgharachi najar काढणार आहे त्याच्या आधी आपल्या देवघरा घराच्या बाहेर कुठेतरी साईडला असं एक पाणी म्हणजे एका टपामध्ये किंवा एखाद्या बादलीमध्ये पाणी भरून ठेवायचं आहे आणि जो आपण देवावरून उतरून नारळ आणलेला आहे तो त्या पाण्यामध्ये आपल्याला सोडायचा आहे.
आता ते पाणी काय करायचं, तर ते पाणी आपल्याला रात्रभर ते तसंच ठेवायचं आहे, त्याला परत हात वगैरे लावायचा नाही आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र तो नारळ घ्यायचा आहे आणि जिथे जास्त माणसांची गर्दी नसेल किंवा वर्दळ नसेल अशा ठिकाणी तो नारळ आपल्याला टाकून यायचा आहे. आणि जे बादलीमध्ये किंवा टपामध्ये जे पाणी आहे ते आपल्या घरासमोर आपण शिंपडू शकता किंवा साईडला ओतून देऊ शकता असे मला वाटते. तर मला जो प्रश्न पडलेला होता की devgharachi najar kadavi का, याचं उत्तर मलाच सापडलेलं आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनीही ही करायला हवं, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी तयार होते किंवा जे काही घरामध्ये नको असलेल्या गोष्टी घडत असतात त्या ह्या सगळ्यांमुळे दूर होतात. तर आपणही नजर देवांची काढत चला असं मला वाटतं. माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खुश राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.